नमस्कार मंडळी, तर आवरी भारी रेसिपी आहे ना, तुम्ही कधी बघितली नसेल आणि कधी घरी ट्राय केली नसेल तर ही रेसिपी नक्की बघा आणि खूप छान रेसिपी आहे आणि जबरदस्त टेस्ट आणि खायला पण जाम भारी मजा येतं. तर चला ही रेसिपी आपण या रेसिपीला सुरुवात करू.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे पनीर मशरूम भाजी. तर पाहू शकता आता आपण इथे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचे दांडे आणि मिरची, तर असं आपण भाज्या घेतलेल्या आहेत. तर आता त्यांना आपण बॉईल करण्यासाठी ठेवूया. तर बघा, चला तर आता आपण बॉईल करणार ठेवू, मस्त तेलावरती त्यांना भाजून घेऊ. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण तेल टाकू आणि मस्त तेल गरम झाला की आपण जे मसाले करण्यासाठी कांदा टोमॅटो कापलेला तो टाकून देऊ. मित्रांनो, आता आपण अख्खा मसाला घेतलेला आहे. तर पाहू शकता दालचिनी, काळी वेलची, मोठी वेलची अशी आपण याच्यामध्ये टाकणार आहे. चक्री फूल, लवंग, मिरी आणि शाही जिरा असं मित्रांनो मसाले आपण याच्यात ॲड केले आहेत. आता मित्रांनो त्यांना तेलामध्ये मिक्स करून घेऊ आणि थोडा वेळ शिजत ठेवू. तेजपत्ता मित्रांनो दोन दोन तुकडे तेजपत्ता पण ॲड केलेला त्याच्यामध्ये. मस्त तेलामध्ये मित्रांनो शिजून घ्यायचे त्यांना. खूप छान अशी रेसिपी लागते मित्रांनो, एक नंबर रेसिपी मशरूम पनीर मसाला. मित्रांनो, या मसाल्याचा जर कच्चापणा गेला की खूप छान असं टेस्टीला मसाला बनतो हा. आणि मित्रांनो, हा जो मसाला आहे तो आपण कोणत्या पण भाजीला आपण ट्राय करू शकता. खूप छान असा मसाला बनतो.
तर मित्रांनो, आपली भाजी शिजेपर्यंत आपण झाकण देऊन ठेवू आणि मशरूम आणि पनीर ही कटिंग करून घेऊ आपण. तर चला, आपण ही भाजी शिजेपर्यंत आपण तोसर मशरूम आणि पनीर कटिंग करून घेऊ. तर मित्रांनो, एक पॅकेट आपण बाजारातून मशरूम आणलेला आहे आणि एकदम फ्रेश मशरूम आहे. मित्रांनो, पाहू शकता किती खूप सुंदर मशरूम आहे आणि 200 ग्रॅम आपली पनीर आहे. तर मित्रांनो, अशी मशरूम पनीर मसाला बनवायचा आहे आपल्याला. तर चला मित्रांनो, मशरूम कटिंग करताना पाणी जवळच ठेवा, कारण लगेच त्याला पाण्यामध्ये टाकायचा असतो, नाहीतर मशरूमला वास येतो, काला पडतो. तर मित्रांनो, आपण त्याला पाण्यात लगेच ठेवलेला आहे आणि पनीर पण इथं कटिंग करून घेऊ आपण. बस. तर मित्रांनो, इथे आपली भाजी पण मस्त एकदम शिजलेली आहे, म्हणजे बॉईल झालेली आहे. पाहू शकता तुम्ही कसा त्याचा कच्चापणा निघून गेलेला आहे. तर आता मस्त त्याला आपण थंडा करत ठेवायचा आहे आता.
तर मित्रांनो, फायनली आपला आता मसाला मस्त तयार बघा कसा झालेला आहे आणि त्याच्यातून पाणी पण निघलेलं आहे आणि मिरची वगैरे शिजलेली आहे मस्त.
बघा किती खूप सुंदर अशी शिजलेली आहे. टोमॅटो शिजलेला आहे, कांदा शिजलेला आहे, मिरची वगैरे पूर्ण शिजलेली आहे.
तर आता याला थंडा करायला ठेवू.
तर आता मित्रांनो, मस्त त्याला आपण बंद करून गॅस थंडा करायला ठेवणार आहे आणि आपण इकडं लगेच पनीर आणि मशरूम ही फ्राय करून घेणार आहे मित्रांनो.
तो सर आपण लगेच मशरूम आणि पनीर फ्राय करायला घेऊ.
तोसर आपला मसाला थंडा होतो, तोसर आपण इथे मशरूम आणि पनीर ही फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये.
तर मित्रांनो, आपण मशरूम तळून घेऊ सर्वात आधी.
काढून घेऊ मस्त. आता आपण डीप फ्राय झालेला आहे. आपण जे मसाला शिजला होता तो आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेला आहे आणि मस्त त्याची पेस्ट करून घेऊ. आणि छान आता बस. तर चला तर मित्रांनो, आपण आता बनवूया आपली पनीर मशरूम. तर मित्रांनो, आता आपण गॅस पेटवलेला आहे, तो स्टोव घेतलेला आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण ॲड करू तेल मस्त असा, ज्याच्यामध्ये आपण पनीर आणि मशरूम फ्राय केला होता तोच तेल आपण इथं घेतलेला आहे. आता टाकूया जिरा, नॉर्मल असा जिरा टाकायचा मित्रांनो. आणि मस्त अख्खा मसाल्याची पेस्ट. तर मित्रांनो, जी आपण पेस्ट बनवली होती ती लगेच त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तेल सुटला तर लगेच हल्दी पावडर, मिरची मसाला, म्हणजे आपला जो लाल मिरचीचा मसाला असतो तो नॉर्मली मसाला टाकायचा आहे. आणि मित्रांनो, चवीनुसार मीठ.
तेल सुटापर्यंत मित्रांनो मस्त आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता किती खूप सुंदर अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. उकळी येईपर्यंत मित्रांनो आपण नॉर्मल पाणी ॲड करणार आहे. तो आपला ज्यामध्ये आपण मिक्सर भांडा त्यातच आपण पाणी टाकलेलं आहे. मस्त आता झाकण देऊन आपण ठेवू उकळी येईपर्यंत. तेल वगैरे मस्त सुटेल त्याला. खूप छान अशी मित्रांनो उकळी सुटलेली आहे आणि पाहू शकता ग्रेव्ही आपली कशी एक नंबर बनलेली आहे. तर चला लगेच आता त्याच्यात आपण हा मशरूम आणि पनीर फ्राय केली होती ती ॲड करणार आहे. मशरूम आणि पनीर, तर पाहू शकता अशा प्रकारे मित्रांनो पनीर आणि मशरूम आपली तयार झालेली आहे मस्त. त्यात आता फक्त मसाले, सुके मसाले टाकायचे आहेत. तर आता आपण इथं घेतलेले मित्रांनो धना पावडर, सब्जी मसाला आणि कोथिंबीर ती ॲड करायची लगेच. खोबरा आणि शेंगदाण्याची पेस्ट मस्त अशी खोबरा शेंगदाण्याची पेस्ट आणि मस्त तिला आता 10 मिनटं कमी गॅसवरती झाकण देऊ.
मित्रांनो, आता फायनली आपला जेवण तयार झालेलं आहे. तर पनीर मशरूम बघा किती खूप सुंदर अशी भाजी आणि आपण ही गोल भाजी बनवली आणि चपाती मस्त गरमागरम. तर चला या सर्वांनी जेवण करायला. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जो पण आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.